मॉर्निंग स्किन केअर रूटीन म्हणजे बऱ्याच महिलांचा प्रश्न आलेला आहे की मॅम, सकाळचं आपल्या चेहऱ्याचं रुटीन कसं असायला हवं? तुम्ही तुमच्या सकाळी तुमच्या चेहऱ्याला कसं रुटीन देत आहात त्याच्यावर तुमचा पूर्ण दिवस अवलंबून असतो. सकाळी चेहरा स्वच्छ केला आणि हायड्रेट ठेवला तर दिवसभर तुमचा चेहरा हा स्वच्छ आणि हायड्रेट राहतो. मग सकाळी हा हायड्रेट ठेवण्याचं कारण काय आहे, म्हणजे सोर्स काय आहे? आपला चेहरा हायड्रेट ठेवण्याचे सर्वात सोपे आणि चांगले सोर्स सांगायला गेलं तर सर्वात छान सोर्स आहे तो म्हणजे तुम्ही छान कोरफड चेहऱ्याला लावणं. कोरफडीचा जेल किंवा कोरफडीचा गर, खरं तर ओरिजिनल कोरफड हे सकाळी उठल्यावर चेहऱ्याला लावावं आणि विकतचा कोरफडीचा जे जेल मिळतं ते रात्री झोपताना चेहऱ्याला लावावं असं आहे. दुसरं आहे कच्चं दूध. रोज सगळ्यांकडे सकाळी दूध ताजं येत असतं. ते दूध न तापवता थोडंसं वाटीत काढून ठेवायचं आणि ते दूध जर का तुम्ही तुमच्या चेहऱ्याला लावलं तर तुमच्या चेहऱ्यावरची टॅनिंग पूर्ण निघते आणि तुमचा चेहरा हा गोरा पान बनतो. तुम्हाला ही क्रिया 7 ते 8 दिवस रेग्युलर केली तर एक चांगला रिझल्ट बघायला मिळेल. म्हणजे तुम्हाला हे बघायचं आहे, रोज चेहऱ्याला कच्चं दूध लावायचं, एका वाटीमध्ये कच्चं दूध काढून ठेवायचं, 2 ते 3 पोहे खायचे चमचे. आंघोळीला जाताना ते कच्चं दूध चेहऱ्याला लावायचं आणि थोडं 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 मसाज करायचा आणि चेहरा धुवून टाकायचा. तुमच्या चेहऱ्यावरची सगळी टॅनिंग 7 ते 8 दिवसात फक्त दुधामुळे गेलेली असेल. सकाळी चेहऱ्याला आंघोळीच्या आधी ना फेस पॅक लावायला हवा आठवड्यातून 2 वेळेस. पण हे फेस पॅक नेमके कोणते असायला हवे? तुमच्या आठवड्यातले 2 फेस पॅक हे फिक्स असायला हवे. ठीक आहे. तर पहिला फेस पॅक आहे की तुम्हाला बेसन पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला बटाट्याचा रस टाकायचा आहे आणि थोडंसं दही टाकायचं आहे आणि ते मिक्स करायचं आहे आणि ते तुम्हाला चेहऱ्याला लावायचं आहे. 15 मिनिटांनंतर चेहरा धुवून टाकायचा आहे. ठीक आहे. आणि दुसरा फेस पॅक आहे तुमच्यासाठी तो म्हणजे तुम्ही मुलतानी माती आणि गुलाबजल मिक्स करूनसुद्धा चेहऱ्याला लावू शकतायत. उन्हाळ्याचा खूप चांगला रिझल्ट तुम्हाला ते देत असतं. हे 2 मॉर्निंगच्या आठवड्यात करणारे फेस पॅकचे रुटीन आहे. तुम्ही एक फेस पॅक बुधवारी तर एक फेस पॅक रविवारी असे करू शकतात. बऱ्याच महिला ह्या खूप बिझी असतात तर त्यांना घरचे फेस पॅक लावायला वेळ मिळत नाही. उपटन कंपनीचा फेस पॅक मार्केटमध्ये मिळतो, अतिशय सुंदर आहे. उपटन कंपनीचा एक उपटनचा फेस पॅक येतो, तुम्ही तो लावा. किंवा आपल्या दिवाळीतलं उटणंसुद्धा जे मिळतं ना ते पण उटणं तुम्ही जर का डायरेक्ट रेडीमेड उटणं घ्या आणि त्याच्यामध्ये कच्चं दूध टाका आणि ते तुम्ही तुमच्या चेहऱ्याला लावा. 15 मिनिटांनंतर चेहरा धुवा, चेहरा अतिशय सुरेख बनतो. मसूरच्या पिठाचं आपल्या सौंदर्यामध्ये खूप जास्त महत्त्व आहे. मसूरची डाळ 2 पद्धतीने लावू शकतो. एक तर मसूरची डाळ रात्री पाण्यात भिजत घालायची आणि सकाळी उठल्यावर ती मिक्सरमधून वाटायची आणि तो लेप चेहऱ्यावर लावायचा. दुसरी पद्धत आहे मसूरची डाळ मिक्सरमध्ये वाटून एका डब्यात भरून ठेवायची ते पीठ आणि आंघोळीला जाताना त्या पिठामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आणि त्याने चेहरा मस्त स्क्रबसारखा घासून काढायचा. चेहऱ्यावरचे ब्लॅक हेड, व्हाईट हेड, चेहरा चकचकीत असा चकचकतो आणि चेहरा खूप जास्त सुंदर दिसतो. आता मॉर्निंग रुटीनमध्ये आंघोळ झाल्यावर चेहऱ्याला काय लावायचं? छानपैकी चेहऱ्याला टोनर लावायचं किंवा रोज वॉटर लावायचं. खूप लावणं जास्त गरजेचं आहे कारण की त्यामुळे तुमचे चेहऱ्यावर जे रोमछिद्र असतात, ओपन पोअर्स, ते थोडे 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 कमी होत जातात. टोनर लावल्याने तुमच्या चेहऱ्याचा टोन हा कायम राहतो. टोनर म्हणा किंवा रोज वॉटर म्हणा. ऑस्कर कंपनीचा 52 रुपयाचा रोज वॉटर तुम्ही चेहऱ्याला लावू शकता. सुंदर रिझल्ट येतो आणि ओरिजिनल आहे ते. तुम्ही ते लावू शकतात किंवा VLCCचं टोनरसुद्धा खूप छान आहे मार्केटमध्ये. पिलग्रीमचं सुद्धा ग्रीन टीचं टोनर खूप छान आहे मार्केटमध्ये. तुम्ही यातलं कुठलंही टोनर तुमच्या चेहऱ्याला लावू शकतात. एक छान मॉइश्चरायझर चेहऱ्याला लावायचं आहे. सध्या उन्हाळा लागलेला आहे, असं SPF निवडा जे मॉइश्चरायझर इन्क्लूड असेल. ठीक आहे. मॉइश्चरायझर वेगळं लावा, मग सनस्क्रीन वेगळं लावा, असं न करता असं SPF निवडा जे मॉइश्चरायझर बेस आहे. लस्टर मॅजिक जे मॉइश्चरायझर बेस आहे, जे तुमच्या चेहऱ्यासाठी अगदी योग्य आहे. तुम्ही लस्टर मॅजिकचं SPF चेहऱ्याला लावू शकतायत, न्यूट्रोजिनाचं SPF तुम्ही लावू शकतायत, पिलग्रीमचं SPF लावू शकतायत. यांपैकी कुठलंही SPF तुम्ही लावू शकता, जे की अगदी चांगलं आणि बेस्ट आहे तुमच्यासाठी. त्यानंतरून चेहऱ्याला एक छान पावडर लावायची. बिना पावडरचं राहायचं नाही, कारण की SPF लावल्यानंतर धूळ ही पटकन सोक होते आणि धूळ चेहऱ्यावर बसून राहते. म्हणून चेहऱ्याला पावडर लावणं गरजेचं आहे. पॉन्ड्सची पावडर ही उत्तम आहे किंवा तुम्हाला व्हाईट टोन आवडत असेल तुम्ही व्हाईट टोन लावू शकता. तुम्हाला जीही पावडर आवडत असेल ती पावडर चेहऱ्याला लावा. ही तुमची स्किनची सकाळची एक मॉर्निंग रुटीन जी आहे स्किनची ती परफेक्ट आहे. या रुटीनने चाललात तर तुमची स्किन ही दिवसभर चांगली आणि हायड्रेट राहील. अशाच आणखीन सेशनसाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुम्हाला पण रात्रीच्या स्किन केअर रुटीनबद्दल माहिती नाही आहे का? दुपारी 3 वाजता फ्री सेशन असणार आहे झूमवर, ज्याची लिंक तुम्हाला हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप दिलेले आहे, त्याला जॉईन करा आणि आमचे सेशन नक्की अटेंड करा. लहान मुलांसाठी समर कॅम्प घेऊन येत आहे 1 मेपासून. ज्यांनाही समर कॅम्प अटेंड करायचा आहे त्यांनी मला 7755925370 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. समर कॅम्प फक्त 199 रुपयांमध्ये. Thank you.